Audio Jungle.
शेवगाव बस स्थानक आवारातील रॅम्पच्या निकृष्ट काँक्रिटीकरणाच्या विरोधात उपोषण. इस देश की मिट्टी मिट्टी अच्छी है, बस स्थानक की केमिकल वाली धूल खराब है. गेल्या तीन ते चार महिन्यापूर्वी शेवगाव बस स्थानकाच्या समोरच्या रॅम्पचं काँक्रिटीकरण करण्यात आलेलं असून या काँक्रिटीकरणासाठी सुमारे एक कोटी रुपयेपेक्षा जास्त खर्च झालाय. निवडणुकीच्या काळात घाईघाईनं कामं उरकण्याचा प्रयत्न झाल्यानं या काँक्रिटीकरणाच्या कामात आवश्यक त्या बाबींची पूर्तता न करता बांधकाम करण्यात आल्यानं ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. या कामाची सुमारे एक ते दोन महिन्यांपूर्वी खासदार निलेश लंके यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असून या कामात भ्रष्टाचार झालेला दिसून येत असल्याची कुजबूज ऐकिवात येत आहे. या कामासाठी निकृष्ट दर्जाच्या सिमेंटचा वापर केला असावा. यामुळे वृद्ध, शाळकरी मुलं यांच्यासह बस स्थानकाबाहेरील व्यावसायिक, सेवेत असलेले कर्मचारी, प्रवासी आणि परिसरातले व्यापारी या धुळीच्या त्रासाला कंटाळले आहेत. काहींना श्वसनाचा, ॲलर्जीचा, सर्दी, कायमचा खोकला, सायनस, डोकेदुखी, फुफ्फुसाचे गंभीर आजार यासारखे त्रास होऊन धुळीच्या आणि सिमेंटच्या फुफाट्यामुळं गंभीर शारीरिक व्याधी होत आहेत. मराठवाड्याचं प्रवेशद्वार असल्यानं शेवगावच्या बसस्थानकात चोवीस तासात चारशेच्या वर बस फेऱ्या होत आहेत. यात सुमारे दहा हजारपेक्षा जास्त प्रवासी प्रवास करत असतात. यापूर्वीही डेपो मॅनेजर यांच्याकडे तक्रार अर्ज दिला होता, परंतु कोणतीही दखल घेतली नाही. सध्याच्या परिस्थितीत पैठण, मढी या ठिकाणच्या यात्रेचा काळ आणि लग्नसराईचा काळ असल्यानं प्रवाशांना हाल सहन करावे लागत आहेत. सर्व बाबींच्या पूर्ततेसाठी आंदोलनकर्ते सुनील रामचंद्र रासने, कॉम्रेड संजय भगवान नांबरे नांगरे, दत्तात्रय बाळकृष्ण फुंदे आणि इतर नागरिक एक एप्रिल दोन हजार पंचवीस मंगळवारपासून सकाळी दहा वाजल्यापासून बस स्थानकाच्या आवारात आमरण उपोषणाला बसणार आहेत. निवेदनाच्या प्रती पालकमंत्री अहिल्यानगर खासदार निलेश लंके, आमदार मोनिकाताई राजळे, विभाग नियंत्रक राज्य परिवहन महामंडळ अहिल्यानगर, आगार व्यवस्थापक राज्य परिवहन महामंडळ शेवगाव, उपकार्यकारी अभियंता M I D C Ahilyanagar, तहसीलदार शेवगाव, पोलीस निरीक्षक शेवगाव यांना देण्यात आले आहेत. बसस्थानकाच्या ढिसाळ कारभाराच्या अनेक तक्रारी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करण्यात आल्या आहेत. भर उन्हाळ्यात पिण्याचं पाणी नाही. बसस्थानक सुरू होऊन सहा महिने झाले तरी उपहारगृह नाही. महिलांना शौचालय मोफत असताना त्यांच्याकडून ठेकेदार शुल्क आकारत असतात. स्वीपर म्हणून खाजगी व्यक्तीच नेमलेले आहेत काय, जे फक्त साहेबांच्या मागेपुढं करताना दिसत असतात. बाहेरून येणाऱ्या गाड्या कोणत्याही फलाटावर लागतात, याला जबाबदार कोण? प्रवासी गाड्यांची चौकशी करायला गेल्यावर वाहतूक नियंत्रण उद्धट भाषा वापरत असल्याच्या प्रवाशांच्या तक्रारी ऐकिवात येत आहेत. काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये विसंवाद असल्यानं ड्युटीच्या बाबतीत काही वाहक चालक तुपाशी तर काही उपाशी असा प्रकार सुरू असल्याच्या तक्रारी येत आहेत. बेशिस्तपणे वागणाऱ्या या स्थानकातल्या संबंधितांना कोणी शिस्त लावेल का, असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय. Artha Rajya News Marathi साठी अविनाश देशमुख, शेवगाव.